मंडळी, सर्वप्रथम
ते रेकॉर्ड होतोय का?
नाही होत आहे.
छत्रपती शिवरायांचरणी वंदन करून, आलेल्या सर्व उपस्थितांना अभिवादन करून
आपला नाव रेकॉर्ड होतं.
मोबाईल ठेवला.
आणि सर्व एमबीसीएनना जय हिंद.
मोबाईलला पण नाही.
तर त्या राष्ट्रातला सामान्य माणूस हा कधीच दुबळा राहू शकत नाही आणि एखाद्या राष्ट्र जर दुबळं असेल तर त्यातला सामान्य माणूस कधीच प्रगती करू शकत
हे तुझं बंद आहे. आपण पण काढून इकडे लावू. माईक काढून इकडे लावू. माईक तिकडे तिकडे लावलास कशाला? कुठे लावलास?
कॅमेरा बंद पडलेला.
नाही. आणि ती परिस्थिती मंडळी सध्या भारताची आहे की राष्ट्र म्हणून पण आपण प्रगती करतोय आणि सामान्य माणूस हा देखील ग्रो होतोय.
हो, लय घाण आहे.
आणि म्हणूनच गेल्या काही वर्षात या काळाला हा अमृत काळ असं म्हटलं जात आहे, जो 2047 पर्यंत ऍप्लिकेबल होणार आहे. मी हे का सांगतो याची एक आकडेवारी तुम्हाला मला सांगायची आहे की जर विचार केला तर 1947 साली आपला देश स्वतंत्र झाला होता आणि स्वातंत्र्यानंतर आपण जर्मनी किंवा जपान इतके तर बेचिराख नक्कीच झालो नव्हतो. आणि तरी देखील गेल्या 40 वर्षांमध्ये म्हणजे स्वातंत्र्यानंतरच्या 40 वर्षांमध्ये 47 पासूनचा विचार केला तर जर्मनी किंवा जपान हे देश साधारण 7.5% पर ॲनम या ग्रोथ रेटने वाढले. ही त्यांची ग्रोथ रेट होती. ऍज कम्पेअर टू that भारताची ग्रोथ रेट जी 17व्या शतकात म्हणजे औरंगजेबाच्या काळात, मी असं म्हणेन महाराजांच्या काळात हे मला म्हणायचंच आहे, पण औरंगजेबाच्या काळात यासाठी म्हणेन की मुघलशाही तशी खूप मोठी होती आणि मुघलशाहीच्या काळामध्ये किंवा महाराजांच्या काळामध्ये जिथे आपण अनेक देशांशी, 12 देशांशी आपण व्यापार करत होतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या अंडर, आणि त्या काळामध्ये आपली टोटल वर्ल्ड कॉन्ट्रीब्युशन जे साधारण 24% होतं ते 1947 साली 4% वर आलं. 4% आपलं कॉन्ट्रीब्युशन जर आलं तर आपण इकॉनॉमी ग्रो व्हायला हवी होती. अनफॉर्च्युनेटली 1990 म्हणजे लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन या तीन गोष्टी, एलपीजी जोपर्यंत आपण ऍक्सेप्ट केलं नाही तोपर्यंत आपली इकॉनॉमी हार्डली 3% वाढली. आणि मग त्याच कंपॅरिझन मध्ये जर विचार केला तर जर्मनी किंवा जपान हे 7.5% पर ॲनमने वाढत होते आणि 5 वर्षांमध्ये ते 40% पुढे निघून गेले आणि भारत मात्र 40 वर्ष मागे राहिला टिल 1990. मग असं काय करणं गरजेचं आहे की आपण ऍज अ एंटिटी म्हणून ग्रो होऊ शकतो. आणि म्हणूनच मी आजचा विषय एंटिटी, एंटिटी या शब्दाचाच अर्थ असा आहे की एंटिटी म्हणजे अशी संस्था जिला स्वतःची विशेष ओळख आहे आणि स्वतःची विशेष ओळख जर आपल्याला निर्माण करायची असेल ना तर आपल्याला एन, टी आणि टी या तीन स्ट्रॅटेजीज वर काम करावं लागतं. आणि त्यातली पहिली स्ट्रॅटेजी तुमच्या समोर मी घेऊन येतोय, तो एन आहे NO EXCUSES. माझ्या मागे तुम्हाला काही महिला दिसत आहेत, बघताना तरी असं वाटतंय की त्या डॉक्टर्स आहेत. मंडळी, जेव्हा 2020 साली फायझर कंपनीची रॅपिड अँटीजन टेस्टची काही किट आपल्याकडे येणार होती आणि अनफॉर्च्युनेटली ते किट आहेत ना हे साऊथ आफ्रिकन नेशन्सकडे डायव्हर्ट करण्यात आले. आणि ज्या मोमेंटला ते डायव्हर्ट करण्यात आले त्या मोमेंटला नेशन पुढे प्रश्न हा होता की आपल्या देशातला मृत्यू दर जर कमी करायचा असेल तर तो कमी करण्यासाठी आपल्या देशातलं कोणी इंडिजिनियस प्रोडक्ट बनवतंय का? आणि पुण्यातली मायलॅब नावाची कंपनी पुढे आली आणि ती म्हणाली की आम्ही प्रयत्न करून बघतो. त्यांना कालावधी, त्यांना एक पिरियड दिला गेला मंडळी, आणि तो पिरियड हा होता की पुढच्या साधारण 7 आठवड्यामध्ये, 6 आठवड्यामध्ये तुम्ही ही टेस्ट बनवायची. आणि या महिलांनी, या तिघींनी हे ऍक्सेप्ट केलं. त्यातल्या एक आहेत मिनल दाखवे भोसले, दुसरे आहेत शफाली देसाई आणि तिसरे आहेत मिताली पाटील. यांनी ऍक्सेप्ट केलं हे चॅलेंज की आम्ही घेतो. आणि हे चॅलेंज ऍक्सेप्ट केल्यानंतर मंडळी त्यांनी साधारण 6वा आठवडा संपायला एक दिवस बाकी असताना इंडियन मेडिकल असोसिएशन समोर प्रेझेंटेशन दिलं की we have this rapid antigen test आणि वर्ल्ड मधल्या रॅपिड अँटीजन टेस्टचा रिपोर्ट यायला 7 तास लागतात आणि आमची रॅपिड अँटीजन टेस्ट 2.5 तासामध्ये रिपोर्ट देऊ शकते. सो ही आमची पॉवर होती आणि ती पॉवर त्यांनी दाखवून दिली. बरं, नुसतंच ती पॉवर दाखवली नाही. मी यांना NO EXCUSE मध्ये आणण्याचं कारण थोडंसं वेगळंच आहे. ते कारण आहे की अगदी जी पहिली महिला आहे ना, मिनल दाखवे भोसले, ही मिनल ताई ही दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलला ऍडमिट झाली टेस्ट सँक्शन झाल्यानंतर, आणि त्या दिवशी तिने एका गोंडस बाळाला जन्म पण दिला. जस्ट इमॅजिन करा की आपण सगळेजण त्या पर्टिक्युलर फेज मध्ये इतक्या प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन मध्ये असतो की आम्ही घराच्या बाहेर पडणार नाही, आमचा जीव खूप महत्वाचा आहे. आणि अशा वेळेला या महिला सायंटिस्ट, डॉक्टर्स, रिसर्च अनालिस्ट या घराबाहेर पडत होत्या, नुसत्या पडत नव्हत्या, तर प्रेग्नन्सी असताना देखील ती बाई जर घराबाहेर पडली तर मी असं म्हणेन की तिच्यामुळे लाखो नाही करोडो भारतीयांचे जीव वाचले. जरा जोरदार टाळ्या मिनलताईंसाठी पण होऊन जाऊ दे. मंडळी, एक उद्योजक म्हणून जर मला माझी एनटीटी एस्टॅब्लिश करायची असेल ना, तर त्या एनटीटीला आवश्यकता आहे या पहिल्या एनची, आणि ते म्हणजे NO EXCUSE. मगाशी लाडाची कुल्फीच्या आमच्या बापाळ सरांची आतमध्ये जेव्हा बोलत होतो ना, तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांचा NO EXCUSE approach आम्हाला खूप आवडला, भावला. म्हणजे बोलता बोलता त्यांना कळलं. आणि त्यातली सगळ्यात महत्वाची त्यांची एक व्हॅल्यू, आणि ती व्हॅल्यू आहे की बटरिंग करणाऱ्या कुठल्याही माणसाला ते जवळ सुद्धा करत नाही. So again very important thing की उद्योजकाने समजण्याचं काय गरजेचं आहे यातनं, की कोणी बटरिंग करत असेल तर त्याला आपण जवळ करायला नको, जर आपल्याला आपला उद्योग मोठा करायचा आहे. This was the first N of NTT strategy. 5च मिनिटं आहेत, त्यामुळे पटापट घ्यावं म्हणून लागणार आहे. मंडळी, आता दुसरा टी आहे, that is taking care. आता या टेकिंग केअर मध्ये एक चित्र तुम्हाला दाखवतो. बऱ्याचशा महिलांना हे चित्र बघितल्यावर असं वाटेल की ही व्यक्ती कोण आहे, म्हणजे हातामध्ये हा काय घेऊन बसलाय. तर हा व्यक्ती म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही, याने फक्त डिप्लोमा कंप्लीट केला होता इंजिनिअरिंगचा. इंजिनिअरिंग ड्रॉपआउट होता आणि ड्रॉपआउट असताना त्याला फक्त लोकांची काळजी, म्हणजे मी व्यवसाय करतोय तो कोणासाठी करतोय, माझ्या व्यवसायात मी कोणाची काळजी घेतोय का, आणि ही काळजी जर आपण घेत असू ना मंडळी, तर आपल्याला स्कॉलरशिप देण्यासाठी जगातली अनेक माणसं उभी राहतात. आणि या माणसाने प्रयत्न केला, स्कॉलरशिप मागायला गेला मुंबई IIT कडे, आणि मुंबई IIT ला जाऊन त्याने सांगितलं की मी एक रिसर्च करतोय.
M2 किधर?
आणि तो रिसर्च करण्याचं कारण असं होतं की त्याने काही दिवसांपूर्वी एक मुलगी बघितली, she was not having a limb, तिला आर्म्स नव्हते आणि तिच्यासाठी काही अँप्युटेट करावं का हा विचार त्याने केला.
M2
आणि अँप्युटेड आर्म्स करण्यासाठीचा रिसर्च या मुलाने एका डिप्लोमा होल्डरने स्टार्ट केला, रिसर्च पेपर तयार केला, डॉक्युमेंटेशन झालं, मुंबई IIT कडे गेला आणि मुंबई IIT ने सांगितलं who are you, You are just a diploma holder and we need scientist who are already securing degrees from MIT, Massachusetts मधनं जे करतायत त्यांना आम्ही घेऊ, तू कोण आहेस? आणि म्हणून डिप्लोमा होल्डरला बाहेर काढलं. याच्या पुढे पर्यायच नव्हता. त्याने पर्याय शोधण्यासाठी कुठेतरी रिक्वेस्ट केली आणि तेव्हा जयपूर फूट वाल्याने रिक्वेस्ट ऍक्सेप्ट केली.
मोबाईल चालवायचं बघतोय. पार्कवालीवर
कितीला माहितीये का? 10,000 रुपयाची स्कॉलरशिप मिळेल. म्हणजे तुला आम्ही 10,000 रुपयाची स्कॉलरशिप देऊ.
बसून घे, बसून घे, नंतर बसून.
याने 10,000 रुपयाची स्कॉलरशिप घेतली त्या वेळेला, ज्या वेळेला एक आर्टिफिशियल लिंब लावण्याचा खर्च साधारण 30 ते 40 लाख रुपये होता.
बसून घे, बसून बस मागं.
आणि ह्या माणसाने ते आर्टिफिशियल लिंब बनवायला सुरुवात केली आणि मग त्याने ते कितीला दिले असतील याचा जर विचार करायला गेलात ना तर साधारण त्याने 20 ते 30 हजारापर्यंत आर्टिफिशियल लिंब अवेलेबल केले त्या 10,000च्या स्कॉलरशिपवर. आणि आज हा माणूस ह्या प्रचंड डोनेशन्सवर तर ह्याचं काम चाललेलंच आहे, पण अनेक प्राणी मात्र, म्हणजे मी TAKING CARE म्हणताना असं पण म्हणतोय की फक्त माणसांसाठीच नाही केलं जात आहे, तर असे अनेक जनावर आहेत, असे अनेक प्राणी आहेत की जे ऍक्सिडेंटमध्ये ज्यांना काही लागतं, खुपतं, त्यांना हाडं नाही, त्यांचे पाय निघून जातात, त्यांच्यासाठी पण हा अम्प्युटेड आर्म्स किंवा लिम्स बनवायचं काम करतोय. So this is what the best thing of entrepreneur, that you should take care of the people. आणि हा ॲटिट्यूड बेंबीच्या देठापासून यायला लागतो की मी जर कोणासाठी काम करणार आहे ना तर मला मदत करायची आणि मदत करताना हक्काने वाजवून पैसे मागवू शकतात. सो त्यासाठी मदत करणं हा अप्रोच दुसरा आपल्यामध्ये आला पाहिजे. आणि आपला तिसरा अप्रोच आहे मंडळी आपला आजच्या दिवसाचा, तो आहे एका उद्योजकाने स्वीकारण्याचा, that is technology. एका प्लंबरचा मुलगा ज्याने विचार केला होता की मला आयुष्यात काहीतरी करायचंय, इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतली, कुठला प्लंबर? नाशिकचा प्लंबर, म्हणजे सगळं बालपण नाशिक मधलं, आणि विचार केला मला एक इंजिनिअरिंग डिग्री कंप्लीट करायची आहे, पण ही करताना लहानपणी रेडिओज मध्ये, मशीन्स मध्ये सातत्याने काही ना काहीतरी हा मुलगा करायचा. वडील गमतीने म्हणायचे की बाबा तुला मला असं वाटतं की काही दिवसांनी तू असं काहीतरी बनवशील की ते स्वतःहून बोलतं. तो म्हणाला हा नक्की बनवेल. आणि एक दिवस त्याने त्याच्या वडिलांना बोलवलं, जेव्हा तो MIT ला शिकायला गेला, MIT ची स्कॉलरशिप मिळाली होती आणि त्यावेळेला या माणसाने याचा पुढचा रिसर्च केला आणि त्या रिसर्चला आपण सगळेजण अलेक्सा या नावाने ओळखतो. सो बोलणारा इन्स्ट्रुमेंट हे धैर्य दंड नावाच्या नाशिकच्या माणसाने तयार केलं, that is known as Alexa. बरं, ह्या तितक्यावर थांबला नाही. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतो की हातात मॅप बघून कुठे जायचं कळत नाही, रस्त्याने चालत चालत जायचं असतं. तर या माणसाने पुढचं इन्व्हेन्शन केलं की एक सोल बनवला आणि त्या सोलला जीपीएस लावला. तो सोल तुम्ही बुटात घालतात आणि त्या बुटाला म्हणजे त्या सोलमध्ये काही कमांड दिल्या तुमच्या त्या मशीनला की ते तुम्हाला तुमच्या डेस्टिनेशनला घेऊन जातं. बरं, कॉलेजमध्ये जाणारे जर कोणी असतील किंवा ज्यांची लग्न राहिली असतील तर त्यांच्यासाठी याचा पुढचा रिसर्च सांगतो की याने हातामध्ये, बोटामध्ये अशी काही रोबोटिक मशीन बनवली की जी तुम्ही हातात घातली आणि हातात गिटार पकडलीत ना तर तुम्हाला हवं ते गाणं ती बोटच फक्त प्ले करतील. विचार करा किती मुली हो म्हणतील. आणि हे सगळं इन्व्हेन्शन मंडळी करणारी मराठी मंडळी आहेत. मला असं वाटतं की आपल्या प्रत्येकाने ना टेक्नॉलॉजीचा सहारा जर घेतला तर या तीन स्ट्रॅटेजीच्या जीवावर, N is What no excuse, T is what taking care of the people, and last T is nothing but using or adapting fantastic technology in the world. या तीन स्ट्रॅटेजीजवर आपण पुढे जाऊ शकतो आणि त्याला खरं तर गरज आहे मंडळी हे ज्ञान संपादन करण्याची. आणि म्हणून भगवद्गीतेचा जो श्लोक आहे ना, यदा यदा हि धर्मस्य, तो जरा बदलावा असं वाटतो आणि आता असं म्हणावं असं वाटतं की यदा यदा हि ज्ञानस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम ज्ञानस्य तदात्मानं सृजाम्यहम्. Thank you so much Maharashtra Business Club for inviting me. पुन्हा एकदा जय हिंद.